तुकाराम महाराजांच्या 12 अभंगापैकी आता हा मी चौथा अभंग सादर करते. जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, भगवंत जाण ज्याचे जवळी, भगवंत जाण ज्याचे जवळी, तया जवळी देख भक्ती भावे उभा, तया जवळी देख भक्ती भावे उभा, स्वानंदाचा गाभा तया दिसे, स्वानंदाचा गाभा तया दिसे, जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, तया दिसे रूप अंगुष्ठ प्रमाण, तया दिसे रूप अंगुष्ठ प्रमाण, अनुभवी खूण जाणती हे, अनुभवी खूण जाणती हे, जाणती हे खूण स्वात्मानुभवी, जाणती हे खूण स्वात्मानुभवी, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला, जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, भगवंत जाण ज्याचे जवळी, भगवंत जाण ज्याचे जवळी, जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन. विठ्ठल रुक्माई जय जय विठ्ठल रुक्माई, विठ्ठल रुक्माई जय जय विठ्ठल रुक्माई, जय जय विठ्ठल रुक्माई, जय जय विठ्ठल रुक्माई, जय जय विठ्ठल रखुमाई.